ढोकळा तर आपण नेहमीच बनवतो, पण प्रत्येक वेळी काहीतरी कमी राहतं. इतका स्पॉन्जी आणि तितकाच नरम हा ढोकळा तुम्ही बघू शकता. कशा पद्धतीने बनवला याचा आपण व्हिडिओ बघू. चला तर मग रेसिपी बघू. मोठ्या जाळीचा ढोकळा बनवण्यासाठी मी 1 कप बेसन पीठ घेतलं आहे, 1.5 लिंबाचा रस घेतला आहे. लिंबाच्या रसामध्ये 1 चमचा साखर, 2 चमचे तेल, अर्धा चमचा मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण खूप महत्त्वाचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा सेट करणार आहोत ते भांडं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी केक टिनमध्ये ढोकळा सेट करणार आहे. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये लिंबाच्या रसाचं मिश्रण घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं करून आपण याच्यात पाणी घालायचं आहे. अगोदर मी थोडंसं पाणी वापरलं आहे, म्हणजे ज्या काही गाठी आहेत त्या पूर्णपणे मोकळ्या होतील. त्यानंतर अजून थोडंसं पाणी घालून मिश्रण एकदम पातळ करून घ्यायचं आहे. ढोकळा एकदम जाळीदार होण्यासाठी एक महत्त्वाची टीप मी इथे सांगते. जे आपण ढोकळ्याचं मिश्रण बनवणार आहोत ते एकदम पातळ असायला पाहिजे. अजून थोडंसं पाणी घालून याला मी जास्त पातळ करून घेतले, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ढोकळा शिजण्यासाठी या पद्धतीचा मी सेटअप लावला आहे. वाफ काढून घेऊ. वाफ आल्यानंतर ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये एक पॅकेट इनोचं सोडायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर हा चेंज होतो, मिश्रण एकदम फेसाळ झालं आहे. इनो जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच ह्याला आपण हलवायचं आहे, ओव्हरबीट करायचं नाही आहे. फेसाळ मिश्रणच आपण भांड्यामध्ये लगेच ट्रान्सफर करून घेऊ. पातेल्यामध्ये भरपूर वाफ आलेली आहे. मिश्रण सगळं काढून झाल्यानंतर याला टॅप वगैरे काहीही करायचं नाही आहे. आहे तसा डबा आपण वाफेवर ठेवायचा आहे. ढोकळा 15 मिनिटे शिजवायचा आहे. 15 मिनिटानंतर आपण ढोकळा बघू. सुरीच्या मदतीने आपण ढोकळा शिजलाय की नाही बघू. सुरी एकदम क्लीन निघाली, याचा अर्थ ढोकळा हा परफेक्ट शिजला गेला आहे. यानंतर फोडणीसाठी थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या घालून 1 मिनिट परतू. फोडणीमध्येच आपण अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. ढोकळा जास्त असेल तर 1 ग्लाससुद्धा वापरू शकतो. वरून कोथिंबीर घालायची, अर्ध्या लिंबाचा रस, त्याचबरोबर 1 चमचा साखर घातली आहे आणि याला व्यवस्थित उकळी आणायची आहे. याला छान उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करू. ढोकळा आता थंड झालेला आहे. केक टिनमधून मी ढोकळा बाहेर काढते आहे. व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर दिसतंय किती सुंदर जाळी आली आहे. एकदम हॉटेलमध्ये मिळतो तसाच ढोकळा आपला तयार झाला, एकदम स्पॉन्जी. आता ह्याला आपण कट करून घेऊ. एकदम मऊसूत झाला आहे. फक्त 15च मिनिटामध्ये इतका स्पॉन्जी ढोकळा बनतो. फक्त ह्याची कन्सिस्टन्सी पातळ ठेवायची आहे.
ढोकळा थोडासा मोठ्या साईजवर मी कट केला आहे. यानंतर यावर आपण फोडणी घालणार आहोत. ढोकळ्याला जाळी भरपूर आल्यामुळे हा रस पटकन शोषला जातो. हॉटेलमध्ये जसा मिळतो एकदम तशीच चव लागते. या पद्धतीने इन्स्टंट ढोकळा नक्की बनवून बघा. पहिल्या प्रयत्नात सुद्धा ढोकळा इतका स्पॉन्जी आणि मुलायम बनणार. आजचा आपला इन्स्टंट ढोकळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.